नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता सचिन हा सुभेदारांच्या घरात राहून एकाच वेळेस अस्मिताची फसवणूक करत असतो. खरं तर सचिन यू एस एवरून अस्मिताला नाही तर समीरा शेखरला भेटायला आलेला असतो. खरं तर प्रियासारखा सचिन देखील फ्रॉड असतो, त्याची बाहेर लफडी सुरू असतात. पण हे सगळे घडत असताना चोराच्या हातात संधी मिळते. म्हणजेच प्रियाला सचिनच्या आता वागणुकीवरून संशय येतो. अचानकपणे इथे येणं, लपून छपून फोनवर बोलणं हे प्रियाच्या लक्षात येतं आणि या सगळ्या बाबतीत प्रियाला किती हुशारी दाखवली हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे ज्यावेळेस सचिन समीराला भेटायला तिच्या फ्लॅटवर जातो तर प्रिया त्याचा पाठलाग करते. तिला कळतं की सचिनचं बाहेर अफेअर आहे. त्याचमुळे प्रिया आता त्याला रंगेहात पकडते आणि तो आता प्रियाची माफी मागू लागतो. सचिन प्रियाला म्हणतो की बघ, हे सत्य कोणालाही सांगू नको, तू जे सांगेल ते मी करायला तयार आहे. सचिन सुभेदारांच्या जावई आहे, त्यामुळे याच्या मदतीने आपण घरामध्ये पुन्हा आपले स्थान निर्माण मिळवायचं असं प्रियाचा प्लॅन असतो. आणि सचिनचं बोलणं आता पूर्णाजी सुद्धा टाळणार नाही, त्यामुळे आता त्याच्या मदतीने पूर्णाजींच्या मनात पुन्हा जागा निर्माण करायची असा सगळा प्रियाचा प्लॅन आहे. पण प्रिया खरी तन्वी नाहीये हे सगळं सत्य नंतर सचिनला कळतं आणि त्याचमुळे सचिन प्रियाची चांगली नंतर फजिती करतो. तर आता नवीन नवीन ट्विस्ट मालिकेत येणार आहे सचिन आल्यामुळे, त्यामुळे तुम्ही पाहायला उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.